नाही नाही, हात नसतो लावायचा.
नारळ बाहेर फुटायचं बाहेर पडायचं. एक नारळ.
एक नारळ.
सागर ये.
शरीफ पुढे, शरीफ बाई पुढे.
आली का सगळी?
बापू ये. हो. आणि तुझ्या मागे.
या सागर आले आले का?
बापूला बापू नाही, शरीफ बाई पुढे.
बरं. उभं ठेवा इथे. चला या इकडं आपण बाईट घेऊ.
अक्षय अक्षय अक्षय.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातचा प्रचाराचा नारळ काळूबाई नगर येथील काळूबाई मंदिरामध्ये काळूबाई देवीचं आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ आज पडलेला आहे. या ठिकाणाहून आज प्रभाग क्रमांक सातची प्रचार फेरी आज चालू होत आहे. आज या ठिकाणी काळूबाई नगरमधील जवळजवळ तीनशे साडेतीनशे मतदान आहे. या ठिकाणी जे जवळजवळ माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार साहेब सचिन पाटील व विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी संपूर्ण काळूबाई नगरमधील सर्व रस्ते, गटर, पाण्याची सोय या सर्व सुविधा या गेल्या दोन चार वर्षामध्ये संपूर्ण पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं काळूबाई नगरमधील सर्व नागरिकांचा पाठिंबा हा महायुतीचे उमेदवार, दोन्ही उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार समशेर नाईक निंबाळकर आणि प्रभाग क्रमांक सातमधून सर्वसाधारण पुरुषमधून अशोक जयवंत जाधव मी आणि सौ स्वाती भोसले सर्वसाधारण ब मधून या उमेदवार आहेत आणि त्यांना सर्व काळूबाई नगर येथील पाठिंबा जास्तीत जास्त पाठिंबा मिळत आहे. या ठिकाणी गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी ज्यावेळेस भुयारी गटाराचं काम चालू होतं, भुयारी गटाराचं काम झालं होतं, त्या टा त्या टायमिंगला जे रस्ते उकरले होते त्यावेळेस समशेरदादांनी आम्ही या ठिकाणचे रस्ते मंजूर करून घेतले होते. परंतु येथील आता विरोधी उमेदवार जो आहे, ज्याला लाज वाटली पाहिजे की पांडुरंग जोट्याला की या ठिकाणी काळूबाई नगरला मतदान मागताना की त्यानं त्यावेळेस कलेक्टर ऑफिसला जाऊन रामराजांना फोन करून ते सर्व रस्ते कॅन्सल केले होते. हे काळूबाई नगरमधील बहुतांश नागरिकांना माहिती आहे आणि मी त्यांना ते कागदोपत्री त्यावेळेस दाखवलेलं होतं की यानं कसं कसं केलं आहे. आणि काळूबाई नगरचा सर्व निधी बुधवार पेठेमध्ये टाकला होता त्यानं. हा त्याचं स्वतःचं पत्र आहे, लेखी पत्र आहे, त्याचं लेखी त्याने कंप्लीट केलेले सगळी कागदपत्र आहेत. हे कागदपत्र मी काळूबाई नगर सर्व सर्वांना दाखवली होती. त्यामुळे काळूबाई नगरमधल्या सर्व जनतेला माहिती आहे हा माणूस विकासाच्या विरोधात आहे.
आणि काळूबाई नगराचा विकास <clears throat> त्यानं मोडून काढलेला आहे सर्व, जो आता फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आता पूर्ण झालेला आहे. आणि यापुढेही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून हा काळूबाई नगरचा प्रचंड मोठा विकास होणार आहे. दहा लाख लाख लिटरची टाकी आत्ताच या काळूबाई नगरसाठी रणजितदादांनी मंजूर केलेली आहे. त्याचं काम चालू करायचं राहिलेलं आहे, फक्त मंजुरी आज झालेली आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं फक्त आता वर्क ऑर्डर पण सुद्धा झालेली आहे. त्याचं काम चालू करायचं राहिलं आहे. आचारसंहितेमुळे काम करता चालू आलं नाही, कारण पुढच्या आठ दहा दिवसामध्ये दहा लाख लिटरचं पा पाण्याचं टाकीचं काम फक्त काळूबाई नगरसाठी करण्यात आलेलं आहे. एवढा मोठा विकास फक्त सत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या ताब्यात दिली तरच पुढं होऊ शकतो. आणि फलटण नगरपालिका सत्ता ही शंभर टक्के रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण फलटण शहरातील सत्तावीसचे सत्तावीस नगरसेवक निवडून येणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेर नाईक जवळजवळ दहा हजार मतांनी निवडून येणार आहेत. त्यामुळं या या पुढची संपूर्ण कामं या सत्तेतून रणजितदादा आणि आमदार साहेब आणि समशेरदादांच्या माध्यमातून मलटणचा विकास मोठ्या स- प्रभा प्रमाणात होणार आहे. त्यामुळं मलटणकरी आणि काळूबाई नगरमधील सर्व जनतेनं सत्तेच्या मागं पाठी राहावं, उभं राहावं, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं उभं राहावं ही त्यांना विनंती करतो. महायुतीचे उमेदवार आम्ही सर्व तिघही जण आहोत, तिघांचंही चिन्ह कमळ आहे. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी मी विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा. अशोकराव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज मलटणचा प्रचाराचा नारळ आपण या ठिकाणी फोडलेला आहे आणि प्रचाराचा नारळ फोडल्यानंतरच आपण पांडुरंग गुंडव गुंजवटे यांच्यावरती आरोपाच्या फैरी केलेल्या आहेत. मलटणचा विकास आणि त्याच्या पाठीमागं अ, त्याच्या विरोधात जे षडयंत्र रचले जातात त्याचा आपण इथे खूप मोठा भांडाफोड केला. आज मलटणमध्ये नेमके कोणते प्रश्न आपल्याला महत्त्वाचे वाटतात?
मलटणमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, जो पाणी कमी दाबाने येते आणि जास्त दाबाने पाणी प्रश्न पाहिजे. पहाटच तीन साडेतीनला पाणी सुटते, महिला वर्गाची सगळी गैरसोय होती या, त्यामुळे ह्या तीन टाक्या बांधायचं आपलं नियोजन आहे. या इथे एक टाकी घेतलेली आहे काळूबाई नगरला, दुसरी कुंभारभट्टीवर टाकी घेण्यात येणार आहे. आणि या सर्व टायमिंग आपल्याला सकाळी सहा ते नऊ या वाजेपर्यंत सर्व महिलांना पाणी मिळालं पाहिजे, कारण सर्वात गर गरज पाण्याची गरज ही सगळी महिलांना असते आणि त्यांना रात्री अपरात्री उठून पाणी भरावं लागतं. त्या ह्याच्यापासून आम्ही त्यांच्यापासून त्यांचं सोय व्यवस्थित करणार आहोत.
अलीकडच्या काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये एम I D C आणि वेगवेगळे प्रकल्प येत आहेत, विकास कामं होत असताना फल मलटणच्या बाबतीत पारड्यामध्ये तुमच्या तुम्हाला दुजा दुजाभाव केला जातो असा एक तुमचा आरोप आहे, यामध्ये किती तथ्य आहे?
मलटणच्या बाबतीत काय झालेलं आहे, मलटणच्या बाबतीत प- प- का- कायमस्वरूपी गेली पंचवीस ते तीस वर्ष सत्ता ही रामराजे नाईक निंबाळकरांच्या हातात राहिलेली आहे आणि फक्त पंचवीस ते तीस वर्ष जरी त्यांच्याकडे सत्ता असली तरी त्यांच्या हाती कधीही मलटण लागलेलं नाही. मलटण हे कायम कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्या विचारानं त्यांच्याच पाठीमागे राहिले आणि त्याच्यानंतर ते रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे राहिलेले आहे. आणि नेमका फक्त हा भाग त्यांच्या व- व- त्या सत्तेत त्यांना येत मिळत नव्हता, त्यामुळे त्यांनी आकाशापोटी मलटणचा विकास थांबवलेला आहे. कुठलंही काम पण अगदी जनरल बोर्डावर आलं तरी तो जनरल बोर्डावर कॅन्सल करायचं, जनरल बोर्डावरून बाहेरून कुठून निधी ना आणला किंवा मुख्यमंत्री निधी वगैरे याच्यातून जर निधी आणला तरी तो निधी कलेक्टर ऑफिसला जाऊन तो रद्द करायचा. या हे सगळं षडयंत्र रामराजे नाईक निंबाळकर आणि पांडुरंग गुंजवटे यांना आतापर्यंत मलटणच्या बाबतीत केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा विकास त्यांनी साधलेला नाही. जो काय आता विकास दिसतोय, जो काय झालाय तो मा- खासदार साहेब रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार एकोणीस दोन हजार एकोणीस झाले नंतर झालेला विकास आहे हा. त्याच्या आधी सर्व मलटण भकास होतं.
आपण विरोधकावरती आरोप करताय की त्यांनी नेहमीच मलटणच्या विकास कामामध्ये खोडा घातलेला आहे किंवा मलटणचं जे तुम्ही मतदानाचा जो विषय काढला की म रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आपण कायम उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळेच इकडची विकास कामं होत नाहीत. परंतु काल संजीवराजे श्रीमंत संजीवराजे यांनी बोलताना सांगितलं की आम्ही विरोधकांची सुद्धा कामं केलेली आहेत.
कुठली केली दाखवा ना, माझ्याकडे कागदपत्र सहित त्याच्याकडे आहे की तुम्ही तुम्ही स्वतःहून जाऊन तिथं पांडुरंग गुंजवटेला तक्रार दाखल करून तुम्ही कॅन्सल करायला लावली, तिथं सगळं पत्र आहे माझ्याकडं. आणि ह्या काय निधीचं निधी शुक्रवार पेठेमध्ये वर्ग करावा असं स्वतः पांडुरंग गुंजवटेचं लेटर पॅडवरलं पत्र आहे. सगळं माझ्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत त्या सगळ्या गोष्टीचं की तुम्ही मलटणचा विकास होऊन दिलेला नाही.
पत्र आहे तुमच्याकडे.
आणि स्वतः पिटो बाबाचा जबरेश्वर मंदिरापाशी मलटणच्या विषयी इतके वाईट बोललेले आहेत, यांना मलटणमध्ये मतं मागायचा अधिकार सुद्धा नाहीये.
एकंदरीत तुमचा दृष्टिकोन सांगताय तुम्ही, श्रीमंत जो राजेगट आहे त्यांचा दृष्टिकोन मलटणविषयी नकारात्मक आहे, द्वेष भावनेचा आहे आणि त्यांना मतांचा इकडे अधिकार नाही ह्या दृष्टीने आपण बोलताय. आज मलटणमध्ये सर्वात प्रभावित प्रश्न किंवा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या प्रश्नावरती काम करणार आहात ते मुद्दे कोणते आहेत नेमके?
स्वच्छता, पाण्याचा प्रश्न, आरोग्य आणि रस्ते, हा सर्व रस्त्याचा प्रश्न जवळजवळ ते आपण तो आता जे डांबरी रस्ते आहेत हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा एक हेच आहे की ध्येय आहे की सर्व रस्ते कॉन्क्रीट रस्ते करायचे आहेत की ज्या करून पंचवीस ते तीस वर्ष या रस्त्यावर कुठलाही खर्च करता करावा लागणार नाही अशा पद्धतीचे रस्ते करायचे आहेत. पाण्याची सोय क- पूर्णपणे व्यवस्थित करायची आहे आणि स्वच्छता आणि आरोग्य याविषयी एक दवाखाना सुद्धा आता आपण गणेश नगरमध्ये काम पूर्ण झालेलं आहे. तो आचारसंहितेनंतर तो दवाखाना सुद्धा शासकीय नगरपालिकेमार्फत चालू होईल आणि आरोग्याविषयी सुद्धा काळजी घेण्याचे आमच्या सर्वांचा प्रयत्न राहणार आहे.
महिलांच्या विषयी काय दृष्टिकोन आहे तुमच्या?
महिलांच्या विषयी महिलांसाठी तर खा खास आम्ही सगळे वेगवेगळ्या योजना आता आता सध्या का नाईक बोंबवाडीला एक एम I D सीमध्ये एक मोठी कंपनी आणतात की ज्या ठिकाणी पंधरा हजार महिलांचा रोजगार मिळणार आहे. त्यामुळं मलटणमध्ये जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी काम करणारे फलटण शहरातील आणि फलटण तालुक्यातील सर्व महिलांविषयी रणजित दादाला पूर्ण आदर आहे आणि त्या महिलांच्या कामासाठी दादांनी तशी फॅक्टरी एक आलेली आहे की त्याच्यात पंधरा हजार महिला कामाला लागतील.
धन्यवाद.
माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, समशेरदादा आणि सचिन पाटील यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मलटणमधून अशोकराव भोस जाधव आणि माझ्या मोठ्या जाऊबाई स्वाती राजेंद्र भोसले आणि वरती समशेरदादा असं यांना जे आज भाजपमधून सात नंबर वॉर्डमधून जे तिकीट मिळालं आहे ते सगळं जनतेचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा. आणि आशीर्वाद कधी मिळतो? सामान्यातून लोक काम करतात तेव्हा आशीर्वाद मिळतो. हे रस्ते, गटार, पाण्याच्या टाक्या ह्या सगळ्या झालेल्या आहेत.
The time is ten o'clock A M.
आशीर्वाद जनतेने दिलेला आहे, कौल जनतेने दिलेला आहे आणि अजून काम करण्याची इच्छा या उमेदवार मधून उमेदवारांना आहे. असाच आशीर्वाद जनतेतून राहावा ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि हे सगळं होतंय ते माझे सासरे बाळासाहेब भोसले यांच्या आशीर्वादातून होत आहे. असा सगळ्यांचा आशीर्वाद, आमचे कार्यकर्ते सगळे जे आज इथे उपस्थित आहेत, जे पळत आहेत, त्यांना पण कुठेतरी आशा आहे की आपले उमेदवार उत्कृष्ट मतांनी निवडून येतील आणि निवडून यावेत. जनता जेव्हा पाठीमागं आहे तेव्हाच हे सगळं शक्य आहे आणि जनता पाठीमागं आहे याचं उत्तम उदाहरण इथे आज काळूबाईमध्ये मंदिरामध्ये जमलेले सगळे लोक दिसत आहेत. महिलांचा पण भरपूर सहभाग आहे. आणि ताई माई अक्का विचार करा पक्का आणि कमळावर मारा शिक्का असं आमचं मत आहे. धन्यवाद.
एक काही प्रश्न अजून आहे माझा. मलटणमध्ये एक आध्यात्मिक पार्श्वभूमी आपण जर पाहिलं तर महादेव मंदिरं इकडे आहेत आणि ज- जैन मंदिर असो, मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळ असो, इकडे मलटणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसतात. एक महिला म्हणून तुम्हाला या बाबतीत काय सांगायचं आहे?
आम्ही सर्वांनी म्हणजे सर्व आमच्या इथं जमलेल्या आमच्या ह्याचे जे लोक आहेत त्यांनी कधीच कुठल्या समाजावर असं बहिष्कार घातलेला नाही. सगळे समाजातले लोक आता आमच्या बरोबर आहेत. आम्ही कधी मुसलमान म्हटलेलं नाही, कधी इतर जातींचं कधी द्वेष केला नाही. हे सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर आम्ही उभे राहिलो आहोत आणि यांच्या आशीर्वादातूनच आज आम्हाला मत मिळणार आहे आणि मिळेलही.
एक आपण बाळासाहेब भोसले यांचं नाव घेतलं, त्यांची अ, प- एक साधारण पंच्याहत्तरवी झाली आणि त्यानंतर आपण कुटुंब म्हणून एकत्र राहत असताना तुमचं एक आदर्श कुटुंब म्हणून मलटणमध्ये एक गणलं जातं. आज समाजामध्ये कुटुंब व्यवस्था ही विभागली जाते आणि सर्वात मोठा प्रश्न कौटुंबिक आहे. आज तुमचं कुटुंब एक आदर्श कुटुंब म्हणून आहे. समाजा आता नि निवडणुकीचा जरी काळ असला तरी सामाजिक समस्या महत्त्वाच्या असतात. तुम्ही समाजाला नेमकं काय सांगू इच्छिता?
यामध्ये मी एकच सांगेल की घर असावं घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेमजिव्हाळा, नकोत नुसती नाती. माझे सासरे, माझ्या सासूबाई, सासूबाई म्हणजे दादांच्या पाठीमागं खंबीर उभे राहणारे एक नेतृत्व.
सगळे दीर, सगळ्या जावा, लहान मुलं, नंदा असं आमचं भरगच्च कुटुंब आहे आणि या कुटुंबाला साथ आहे आमच्या गल्लीची आणि या मलटणकरांची, त्यामुळे सगळं शक्य आहे. आज माजी नगराध्यक्ष होते सासरे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्हाला परत एकदा नगरसेवक, नगरसेवक म्हणजे काय असतं तर नगर म्हणजे शहर आणि सेवक म्हणजे त्यांची सेवा करण्याची संधी, ही संधी आम्हाला मिळालेली आहे आणि आज त्या संधीचा आम्ही उत्कृष्टपणे फायदा घेऊन जनतेपर्यंत जे त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढं बोलून मी माझं चार शब्द संपवते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सात मधल्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष या पदासाठी या ठिकाणी श्रीफळ फोडण्याचा कार्यक्रम झाला. प्रभाग सातचे अ चे उमेदवार स्वाती राजेंद्र भोसले व सात ब चे अशोक जयवंतराव जाधव हे या ठिकाणी उभा आहेत. त्यांच्या कार्यक्रम प्रचार फेरीचा या ठिकाणी शुभारंभ सुरू झालेला आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी लोकनियुक्त लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून शमशेर बहादर हिंदूराव नाईक निंबाळकर उर्फ दादा हे या नगरपालिकेमध्ये उभा आहेत. खरं वास्तविक सातचा जो प्रभाग आहे तो अत्यंत चांगला आहे. जनतेचं प्रेम ह्या दोन्ही नगरसेवकांच्यावर आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बाळदादांचं गेले तीस पस्तीस वर्ष नेत्यांच्या पाठीशी ठामपणे स्वाभिमानाने आणि निष्ठेने उभा होते. त्याचं फलित म्हणून ते नगरात न नगरसेवक होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सभापती म्हणून नगरपालिकेत बाळदादा होते. त्याचबरोबर आता त्याचं एक फलित म्हणून स्वातीला तिकीट सातमधनं दिलेलं आहे. त्याचबरोबर आमचे अशोकराव हे आमचे भाचे आहेत, त्यांनाही सात ब मधून तिकीट रणजितदादांनी दिलेलं आहे आणि हे दोघंही चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडून येतील अशी आम्हाला सर्व सात प्रभागामध्ये आशा आहे आणि कार्यकर्ते जोमाने, जिद्दीने, ताकदीने रात्रीचा दिवस करतील. हे दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ओके.
लतीफायला
म्हणलं तुम्हाला पाठवतो, काय मी कामात आहे मला.
जाऊ की मग.